सर्वांचे खूप खूप स्वागत अकूज किचनमध्ये आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये मी करतो आहे ती बटाटा पुरी अतिशय सोपी आणि खूप छान अशी ही रेसिपी आहे चांगलं कुरकुरीत अशी ही पुरी तयार होते बघा मी साहित्य घेतलं हे कणिक आहे दोन ते तीन वाट्या हा थोडासा रवा आहे हे दोन बटाटे मी चांगले उकडून घेतलेले आहेत आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया बटाटा चांगला आपण आधी स्मॅश किंवा खिसून घेतला तरी चालतो बघत राहा अकूज किचन रविवार स्पेशल रेसिपी बटाट्याची पुरी बघताय आपण मी बटाटा चांगला खिसून घेतलेला आहे आता ह्याच्यात आपण आपले मसाले टाकून घेऊ सगळ्यात आधी आपल्याला टाकायचं आहे ते मीठ चवीपुरतं अगदी कारण की मिठाशिवाय तर पुरी शक्यच नाही त्याच्यानंतर धने ओवा आणि जिरा हे पण टाकून घ्यायचं आहे त्याच्यानंतर आहे धना पावडर आहे थोडीशी हळदही घेतली आहे आणि तिखट आता ह्याला चांगलं पीठ हे मळून घ्यायचं आहे बघताय तुम्ही मी चांगली कणिक मळून घेतलेली आहे थोडस त्याला तेलाच तेल टाकायचं त्यात म्हणजे ती चांगली मऊ होती मी तेल टाकलेलं आहे आणि ती चांगली कणिकही मऊ होती आणि पुरी पण छान लाटली जाते बघताय आपण आपली कणिक आता चांगली मळून झालेली आहे हिला दहा पंधरा मिनटं आपल्याला आता असंच ठेवायचं आहे बघत राहा रविवार स्पेशल बटाट्याची पुरी मस्त खा आणि स्वस्त राहा आणि बघत राहा अकूज किचन बघताय आपण आपण त्या जे पीठ आपण मळून घेतलं होतं त्याची मी आता छोटे छोटे असे बॉल करून घेतलेत कढईमध्ये तेल घेतले आता याच्या आपण पुऱ्या लाटून घेऊया बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी बटाट्याची आहे पुरी मस्त खा आणि स्वस्त राहा पुरीचा आकार गोल आलाच पाहिजे असं काही नाही आता मी माझ्या पद्धतीने मला जसं येईल तसे मी ही पुरी लाटतोय आकार कसा जरी आला तरी काही उपयोग हे फरक पडत नाही तिने बघत राहा अकूज किचन पुरी लाटताना वेगळ्या वेगळ्या देशाचे नकाशे झाले तरी चालतेत काही प्रॉब्लेम नाही फक्त तिला लाटायचं आता बघा कळतलं ते आपलं झालंय गरम मी थोडंसं बघतो जे आपण पुरी हा बऱ्यापैकी झालेलं आहे आता मी त्यामध्ये पुरी सोडतो बघत राहा अकूज किचन रविवार स्पेशल रेसिपी बटाट्याची पुरी आपली पुरी छान तळली गेलेली आहे एकदा जरूर प्रयत्न करा तुम्ही खूप छान आणि सोपी रेसिपी आहे हाय फ्लेमवर जरी तळून घेतलं तरी चालतं तर। बघा कशी टम्म फुगलेली आहे पुरी या लवकर या मी आपली वाट बघतोय बघा आपली आजची बटाटा पुरी रेसिपी तयार आहे रेडी टू सर्व रेडी टू इट नक्की करून बघा नाही तर सरळ माझ्या घरी या मी आपली वाट बघतोय नक्की या आणि आपले मनपूर्वक धन्यवाद आणि खूप खूप आभार थँक्यू व्हेरी मच